नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर इथे मी आणि ओवी गावाकडे आलेले आहोत. तर इथे 6 वाजले होते संध्याकाळचे. मी आणि माझी जाऊ लेकरांना घेऊन, आमचं शेत घराच्या शेजारीच आहे, तर शेतामध्ये आलो होतो थोडा वेळ, लेकरांना फ्रेश वाटावं म्हणून. आणि दादून भैया पुढे गेले होते म्हणून ओवी खूप रडत होती दादू भैयाकडे जाण्यासाठी. बघा किती, हे बघा दादू भैया किती लांब गेले होते. तर नंतर जाऊबाईंनी त्यांना आणलं. नंतर मी डायरेक्ट तुमच्यासोबत दुसऱ्या दिवशीची व्हिडिओ क्लिप शेअर केली आहे. तर बघा इथं आमचे सगळे दुपारचे सर्व काम झालेले होते, कपडे भांडे वगैरे सर्व सर्व झालेले होते. लेकरांना खायचं वगैरे बनवलं होतं, आमचा स्वयंपाक वगैरे सर्व झालं होतं. तर नंतर मी तुम्हाला इथं जावंसोबत भेट घालून देते. तर मी मोठी आहे आणि जाऊ छोटी आहे. तिथे ती केस व्यवस्थित करत होती, तिचे केस खूप मस्त आणि छान आहेत बघा. तर नंतर बघा तिकडं आमच्या सासूबाई तिकडं बाजावर बसले आहेत. हे साईडचं जुनं घर आहे आणि ते चिंचेचं झाड आहे, ते दुपारी खूप छान सावली येते आणि मस्त गार असं वाटतं. तर हे ऊस आहे आणि हे ऊस गेल्यामुळे तिथे थोडं वेगळं वाटत आहे. आणि ते आंब्याचे झाड वगैरे आहेत. हे घराच्या समोर एक आंब्याचं झाड आहे. नंतर मी बाहेर येऊन घराची क्लिप काढून नेली होती. आणि हे इकडं कॉट वगैरे टाकले आहे. तर बघा हे इथं बोर आहे समोर दिसतो तो, त्या बोरच्या साईडला गारव्याला डॉग असे आराम करत आहेत मस्त दुपारच्या वेळेस. तो ओवी खाली येण्यासाठी खूप रडत होती, पण दुपारचा टायमिंग होता, ऊन खूप जास्त होते म्हणून मी तिला खाली घेतलं नाही. तर ती खूप जोरजोरात रडत होती, तर म्हणून मी ते व्हिडिओ माझा व्हॉइस व्हिडिओ केला आहे. तर इथं बघा ही आदिती आहे, आमच्या नंदची मुलगी. तर ती ओवी संग खेळायला आली आहे. तिच्या काकामध्ये आहे ते परी आहे. बघा परी किती क्यूट आहे, ओवीची बहीण आहे परी. तर हे आमचा दादू फुटाणे घेऊन आजीकडे जात होता खाण्यासाठी, चाळणीमध्येच घेऊन जात होता. तर हे आमचा हॉल आहे. तर इथे लेकरांना आंबे दिले होते आम्ही चिरून खाण्यासाठी, तर काही लेकरांनी खाल्ले, काहींनी खाल्ले नाहीत. तर बघा आमचे हे सोफे दोन पायऱ्यापाशी ठेवले आहेत. लेकर तिथून वरती जात आहेत, पायऱ्यावर वाकू वाकू बघत होते म्हणून ते सोफे आम्ही तिथे ठेवले आहेत. नंतर हे बघा हॉल आहे, ते TV वगैरे ठेवण्यासाठी शोकेस बनवून घेतला आहे. आणि ते खिडकी आहे आणि इथला मेन दरवाजा आहे हॉलचा. तर बघा आणि हे बघा इकडं बेसिंगच्या खालचा पाईप बघा लेकरांनी कसा काढून टाकला आहे. किती आगाऊपणा करतात लेकरं, पूर्णपणे काढून टाकला आहे लेकरांनी ते. तर नंतर आम्ही तुमच्यासोबत इथं आमच्या छोट्याशा किचनचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
बघा, ह्या बाजूला किचन आहे. तर गॅस यासाठी खाली घेतला आहे कारण गावाकडे जास्त जास्त जण असतात, त्यामुळे खाली घेऊन उभा टाकून शक्य होत नाही तेवढ्या वेळ. इथे देवघर आहे आमचं छोटंसं. लेकरं वडावडी करत होते म्हणून देवघर किचन ओट्यावरतीच ठेवलं आहे. जसं पलीकडच्या साईडला असतं देवघर. तर हे थोडेसे शेल्फ वगैरे आहेत, तर इथे भांडे वगैरे डबे वगैरे ठेवलेले आहेत वरती. गावाकडं म्हणलं की असा थोडा रमणा असतोच गावाकड. तर इथं आम्ही ते हे बघा, खिडकीमधून बाहेरचा व्ह्यूज किती मस्त दिसतो. बाहेर आंब्याचं झाड वगैरे फ्रेश वाटते एकदम. तर हे फिल्टर आम्ही बसवून घेतलं आहे नवीन, कारण लेकरांना दुसरं पाणी पाजलं की लगेच सर्दी होते गावाकडं आल्यावर. तर हे आमचे कपाट आहेत लग्नात दिलेले दोघींचे. ते पलीकडे ड्रेसिंग टेबल आहे. सोफा वगैरे बाहेर लेकरांना पटांगण लागते म्हणून इथं आतमध्ये आणून ठेवलं आहे. इकडं बघा, खिडकीतून किती मस्त असं बाहेरचं शेत दिसत आहे. आणि त्या खिडकीला चिटकून रस्ता आहे, मेन रस्ता. तर इथे लेकरं खेळत होते आणि दोघंजण बाहेर आजीपाशी गेले होते, दादून भैया आमचे. तर दुसऱ्या क्लिपमध्ये मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये उद्याच्या दादू भैयाला दाखवते. तर इकडं बघा, हे बाहेरचा व्हिडिओ. इथे आदिती आलती ओवीसोबत खेळण्यासाठी, फुटाणे घेऊन ओवीला खाण्यासाठी. बघा, हाय करत आहे. तर इथं ओवी तिकडे दादू आणि भैयाकडे जाण्यासाठी रडत होती. इथे मी आणि जाऊबाई आणि ओवी आम्ही वरती फिरायला गेलो होतो. जाऊ थोडंसं पुढं गेली होती म्हणून ती व्हिडिओमध्ये नाही. तर हे आमच्या घराकडे जाण्याचा रस्ता आहे. तर इथं ओवी रडत होती, मला उचलून घे म्हणून. तर मग इथं मी ओवीला काकामध्ये उचलून घेतलं आहे. बघा, लेकरं असं तर चलतात, पण नेमकं आपल्याला कंटाळा असतो त्या टायमालाच म्हणतात उचलून घे म्हणून. तर नंतर बघा, दुसऱ्या दिवशीचा मी डायरेक्ट तुमच्यासोबत व्हिडिओ क्लिप शेअर केली आहे. ओवीचे माऊ आणि काका गडंगण जेवण्यासाठी इथं आलं होते. तर ती सगळी घाई घाई होती पूर्ण, कारण लेकरं वगैरे तीन तीन लेकरं आणि मी जावं ना लेकरांना बघत बघत थोडा थोडा स्वयंपाक केला गडबडीने. आणि नंतर गडांगण जेवू वाढलं त्यांना आणि गडांगण खाल्लं. तर नंतर इथे गडांगण जेवण केलं आहे त्यांनी. आम्ही थोडंसं पुरी पुरी नाही, पोळी, रस, आमटी, भात आणि भजी पापुडी केलं होतं. तर याच ठिकाणी मी हे व्लॉग संपवते. उद्या भेटूया नवीन व्लॉगमध्ये. तर चॅनलला सबस्क्राईब करा, असंच सपोर्ट करत राहा आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट करत जा. Thank you, धन्यवाद.